देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री म्हणून विराजमान व्हावे व राज्याचे नेतृत्व करण्याची त्यांना संधी मिळावी यासाठी जळगाव शहरातील जी एम फाउंडेशन परिवारातर्फे पुसावल महामार्गालगत कालिंका माता मंदिरात आरती करून प्रार्थना करण्यात आली यावेळी गिरीश महाजन यांचे कट्टर समर्थक भूषण भोडे अमय राणे रुपेश राहुल पाटील सह मुविको राज कोले यांच्या हस्ते ही आरती करण्यात आली जीएम फाउंडेशन व जीएम परिवाराच्या वतीने भुसावळा लगत असलेल्या कालिका मातेच्या मंदिरामध्ये आज आम्ही जीएम परिवाराच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे लाडके नवनिर्वाचित अनिल लाडके मुख्यमंत्री हे आमच्या या लाडक्या नेत्याला पुनच एकदा महाराष्ट्र राज्यातून नेतृत्व करण्याची संधी मिळावी व गोरगरीब जनतेची सेवा करण्याची संधी मिळावी हीच आम्ही आई का माता माताच्यांनी प्रार्थना केली ज्यांनी आम्हाला भरभराट दिली आहे बहिणींना एकवीसशे रुपये पगार होणार आहे अनेक सवलती दिलेल्या आहेत एस टी महामंडळ आता फुकट आहे आम्हाला स्त्रियांना विद्यार्थ्यांना शिक्षण फुकट आहे अजून तरी चालतात त्यांना पटकन एकवीसशे रुपये ते काढतात आणि त्यांचा उदार करतात साड्या घेतात बारी बारी वस्तू घेतात अजून का